वणी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या काळात नगरवासियांनी भारतीय जनता पक्षावर टाकलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता उत्तरदायित्व मान्य करीत दिला शब्द पाळण्यासाठी भाजपा नेतृत्वाने कंबर कसली असून वणी शहरात विकास कामाचा झंझावात आपल्याला काही महिन्यापासून बघावयास मिळतो आहे. ही त्याचीच परिमिती आहे. या सर्व विकास कामाला साथ लाभली ती केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर आणि विद्यमान आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांची. विकासाचे पर्व असेच पुढे नेऊ अशी ग्वाही देत असतानाच पुन्हा एकदा चौदा कोटी रुपयाच्या विकास कामाच्या भूमिपूजनाचा सोहळा भाजपा नेतृत्वाच्या हस्ते नुकताच पार पडला. यावेळी केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, नगरसेवक तथा मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. बघूया आवाज माझा ग्राउंड रिपोर्ट.
वणी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या राजसत्तेच्या काळात इतर राजकीय पक्षासह भारतीय जनता पक्षाने देखील वणी शहराच्या विकास कामाची आणि निवडणुकीच्या राजकारणात विविध आश्वासने दिली होती. नेमक्या त्याच आश्वासनावरती विश्वास ठेवत वणीकरांनी भारतीय जनता पक्षाच्या पदरात भरभरून मताचं दान देखील दिलं आणि इतिहास जमा झाला. एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाच्या वणी नगरपालिकेच्या राजकारणात सत्तेच्या ठिकाणी वणीकरांनी दिली. दिलेला शब्द आता पाळायला हवा आणि म्हणूनच सत्तेच्या राजकारणामध्ये नगराध्यक्षपदी विराजमान झालेले तारेंद्र बोर्डे यांनी केंद्रीय गृहराज्यमंत्री नामदार हंसराज भैया अहिर, विद्यमान आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांची मदत घेत विकास कामाचा सपाटाच लावला. आणि आपण बघतोय वणी शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्याचं दिसते आहे. नुकत्याच आता चौदा कोटी रुपयाच्या कामाचे भूमिपूजन देखील केंद्रीय गृहराज्यमंत्री नामदार हंसराज अहिर, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, नगराध्यक्ष आणि समस्त नगरसेवकांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होते आहे.
रस्ते, घनकचरा व्यवस्थापन, मटन मार्केट यांना खऱ्या अर्थानं विकास कामासाठी प्राधान्य दिले जात आहे. विशेष म्हणजे केंद्रीय गृहराज्यमंत्री नामदार हंसराज अहिर, विद्यमान आमदार संजीव रेड्डी बोदकुलवार यांच्या पुढाकारातून हा निधी प्राप्त झाल्याचं बोलल्या जात आहे. खनिज विकास निधी, वैशिष्ट्यपूर्ण नगरोत्थान, अग्निशामन या वेगवेगळ्या निधी अंतर्गत हा निधी प्राप्त झाला आहे. भारतीय जनता पक्षाला जे प्रचंड मताधिक्य वणी नगरवासियांनी भारतीय जनता पक्षाच्या पदरात टाकलं, त्याचं ऋण फेडण्यासाठीच हे विकासाचं पर्व हाती घेतल्याचं नेतृत्वाकडनं बोलल्या जात आहे. एवढंच नाही तर येत्या एक महिन्याच्या काळात परत एकदा अकरा कोटी रुपयाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा देखील संपन्न होईल असंही बोलल्या जात आहे. एकूणच काय तर सत्तेच्या राजकारणामध्ये दिला शब्द पाळण्यासाठी वणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांनी कसरत सुरू केली असून प्रचंड ताकदीने सत्तेचा वापर करीत वणी शहराला विकासाच्या पथावरती नेऊन पोहोचवण्याचं काम त्यांच्याकडनं होताना दिसते आहे. त्यांच्या या कार्याला साथ लाभते आहे ती केंद्रीय गृहराज्यमंत्री नामदार हंसराज अहिर आणि विद्यमान आमदार संजीव रेड्डी बोदकुलवार यांच्या विकासाच्या झंझावाताची. आणि म्हणूनच बघायला मिळतंय आपल्याला शहराच्या विविध ठिकाणी विविध विकास कामाचा भूमिपूजन सोहळा. यामध्ये नांदेपेरा रोड ते वरोरा रोडवरील बारा मीटर डीपी रोडचे बांधकाम असेल, दीपक टॉकीज ते जंगली पीरबाबा दर्गापर्यंतचा रस्ता डांबरीकरण असेल, खाती चौक ते तुटी कमानपर्यंत कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम करणे असेल, वरोरा रोडवरील साई दरबार ते घुग्घुस रोडवरील टोल नाकापर्यंतचा डीपी रोडचे बांधकाम असेल, काठेड चौक ते सावरकर चौक ते तुळजा भवानी वेल्डिंग शॉप ते गंगशेट्टीवार ते गोरंटीवार पर्यंत पाईप ड्रेनचे बांधकाम असेल, घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत कंपोस्ट डेपोवर विविध काम करणे असेल, अशा विविध विकास कामाचा भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या हस्ते नुकताच पार पडताना आपल्याला बघावयास मिळते आहे. एकूणच काय तर चौदा कोटी रुपयाच्या भूमिपूजनाचा हा सोहळा वणीकरांसाठी वरदान ठरणारा असेल एवढं मात्र खरं.
आज वणी शहरामध्ये जवळपास चौदा कोटीचे विकास कामाचे भूमिपूजन एकसाथ केलेले आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि आपले आमदार आणि आम्ही या ठिकाणी आणि सगळे नगरपालिकेचे नगरसेवक एकूण या भागामध्ये शहरामध्ये अनेक विकासाची कामं हाती घेतलेली आहेत. काही कामाचं भूमिपूजन यापूर्वी झालेलं आहे, काही कामं पूर्ण होत असतानाच आज पुन्हा चौदा कोटी रुपयाची कामाची, त्यामध्ये रस्ते आहेत, अग्निशमनचंही काम आहे आणि अन्य काम आहेत. रस्त्यासोबत नाल्या पण बांधण्यात आले येत आहेत. अनेक लोकांची मागणी होती, त्या मागणीप्रमाणे अतिशय महत्त्वपूर्ण या भागात कामं होती. चार पाच कामात या ठिकाणी आपण आज भूमिपूजन केलेलं आहे. टोटल आज या ठिकाणी नऊ दहा मोठी कामं आहेत आणि अशा प्रकारे विकास कामामध्ये या भागातील आम्ही जनप्रतिनिधी म्हणूनही नगरपालिकेत जे लोकांनी इतका मोठा विश्वास दाखवला म्हणून या ठिकाणी आम्ही प्रधानमंत्री खनिज विकास निधीतून मोठा फंड दिलेला आहे. नगर उत्थानमधून अनेक वेळा पैसा आणलेला आहे, आमदारांनी पण आणला आणि अशा प्रकारे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा नगराध्यक्षांना पण विनंतीला मान देऊन काही फंड दिला. आम्ही चाही दिशेने या ठिकाणी विकास कामाकरता फंड आणत आहोत. आणि आपण बघितलं असेल की या वणी नगरीमध्ये अनेक वर्षे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. अनेक वर्षापासून पावसाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी टँकर चालायचं. आता पिण्याच्या पाण्याची पण योजना मंजूर होऊन त्याचा पाण्याचा सोर्स आपण वर्धा नदीतून घेतला आणि त्या ठिकाणी खूप मोठी पाण्याची अडचण दूर होत आहे, झालेली आहे. अशा प्रकारे नगरपालिकेने मतदारांनी जो आम्हाला नगरपालिका पण विजयी करून दिली, विधानसभा पण विजयी करून दिली आणि मी स्वतः खासदार म्हणून जिंकत गेलो. म्हणून या भागाचा, या नागरिकांचा आमच्यावर कर्ज आहे, त्या कर्जाचा मी कदर करतो आणि विकास कामामध्ये आता कुठे फंड कमी पडणार नाही. आमचा प्रयत्न असा आहे की नगरपालिका वणीपासून ते या विधानसभेत आणि माझ्या लोकसभा मतदारसंघात शंभर टक्के लोकांना शुद्ध पाणी मिळेल असा आमचा प्रयत्न कायम आहे, तो राहील. आणि अन्य विकास कामामध्ये आमदारासोबत आमचे नगरपालिका अध्यक्षापासून सगळे पदाधिकारी काम करीत आहोत. जनतेचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला म्हणून आम्ही कामं करू शकतो.
विविध विकास कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला. जवळपास चौदा कोटी रुपये खर्च करून जवळपास सात आठ रस्ते, अग्निशमन दल आणि कचऱ्याचा डेपो, अनेक विकास कामे आज अतिशय नगरसेवक, नगराध्यक्ष, आमचे नेते आदरणीय मंत्री महोदय हे देश राज्यमंत्री राज्यमंत्री आहेत, यांच्या शुभ हस्ते आज आपण पार पडलं. या विकासाच्या माध्यमातून वणी शहराला आम्ही जो संकल्प दिला होता आदरणीय महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एवढा प्रचंड प्रमाणात निधी या शहराला उपलब्ध होऊन दिला. याही शिवाय खनिज विकासाच्या माध्यमातूनही आपण प्रधानमंत्री माध्यमातून या शहराला निधी दिला, जेणेकरून या शहराला दिलेलं आम्ही वचन आणि शहर हे शहर स्वच्छ सुंदर व्हावं अशी आमची कल्पना आहे. त्या दृष्टीने अतिशय प्रयत्नशील आहे. या वणी शहराच्या विकासासाठी निधीची कुठेही कमतरता होणार नाही. याही पेक्षा जास्त निधी देऊन या शहराचं संपूर्ण शहर सर्वांगाने सुंदर बनवण्याचा आमचा संकल्प आहे.
आज वणी शहर येथे जवळपास चौदा कोटीच्या कामाच्या भूमिपूजन झालेले आहे. यामध्ये खनिज विकास निधी, वैशिष्ट्यपूर्ण नगरोत्थान, अग्निशमन या वेगवेगळ्या निधी अंतर्गत हे कामं होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने रस्ते, घनकचरा व्यवस्थापन, मटन मार्केट यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. सन्माननीय मंत्री महोदय हंसराजजी अहिर व या भागाचे आमदार सन्माननीय संजू रेड्डीजी बोदकुरवार यांच्या नेतृत्वामध्ये व यांच्या मदतीने या ठिकाणी हा निधी आम्हाला प्राप्त झाला आहे. त्यामुळे वणीचा विकास करणं नगर परिषदला शक्य आहे. या ठिकाणी मला सांगताना अतिशय आनंद होईल की वणी शहरातील समस्त जनतेने जे भारतीय जनता पार्टीवर प्रेम दाखवत वणी शहरामध्ये एकतर्फी भारतीय जनता पार्टीची सत्ता आणली, त्यासोबत आम्ही सर्व नगरसेवक नगरसेविका मिळून या ठिकाणी विकासाचा पर्व हातात घेतला आहे. येणाऱ्या काळामध्ये जवळपास एक महिन्याच्या आतच परत या ठिकाणी वणी शहरात अकरा कोटीच्या कामाला मान्यता मिळणार असून लगेच त्यांचं सुद्धा भूमिपूजन या ठिकाणी करण्यात येणार आहे.